नमस्कार, मी मनीषा पाटील, पार्थ मराठा इंजिनियर डॉक्टर वधूवर सूचक केंद्र, पुणेवरून बोलत आहे. आज मी तुमच्यासाठी काल झालेल्या नवीन नाव नोंदण्यांपैकी एका इंजिनियर मुलाचा बायोडाटा घेऊन आलेली आहे. मुलाचा जन्म 1996 आहे. मुलाचे इंजिनिअरिंग कंप्लीट झालेले आहे गव्हर्नमेंट कॉलेजमधून. तसेच सध्या मुलगा ॲज अ सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून वर्किंग आहे. मुलाचे वार्षिक पॅकेज 24 लाखाचे आहे आणि मुलाला घरी 7 एकर शेतीही आहे. मुलगा सुशिक्षित, वेल सेटल फॅमिलीमधून आहे. जर हे स्थळ कोणाला आवडले असेल तर त्यांनी मला संपर्क करा. माझा संपर्क नंबर आहे 7498606684. आणि कोणाला जर पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्रमध्ये नाव नोंदणी करायची असेल तर त्यांच्यासाठी आम्ही दोन प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहे. तुम्ही घर बसल्या ऑनलाईन नाव नोंदणी करू शकतात किंवा जर तुम्हाला ऑफिसला येऊन भेट देऊन ऑफिसला माझ्यासोबत चर्चा करून नाव नोंदणी करायची असेल तर तुम्ही ऑफिसलाही व्हिजिट देऊ शकतात. मी सोमवार ते रविवार ऑफिसला अवेलेबल असते. पुण्याच्या ऑफिसचा ॲड्रेस आहे बालेवाडी स्टेडियम जवळ, म्हाळुंगेमध्ये, पुणेरी मिठाईवालेच्या बॅक साईडला. अधिक माहितीसाठी मी माझा संपर्क नंबर पुन्हा एकदा रिपीट करते: 7498606684. धन्यवाद.